आम्ही 5 जण मित्र मासे पकडूसाठी नदीवर गेलो होतो. रात्रीची वेळ होती. घरच्यांका काय आम्ही सांगाक नाय, कारण त्यांनी आमका सक्त ताकीदच दिल्ल्यानी की आज नदीवर जायचं नाय, कारण तसो प्रसंगच घडलो होतो. पण तरीसुद्धा आम्ही गेलो आणि त्यानंतर जा काय आमका थंय दिसला ता बघून आमच्या सगळ्यांची बोबडीच वळली. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. आज मी तुमच्यासाठी असो काही एक अनुभव घेऊन इलेलो आसय, जी गोष्ट ऐकान तुम्ही थरथर कापल्याशिवाय रवाचाच नाही. तुमच्याकडे सुद्धा असे काय अनुभव असतील तर ते तुम्ही काय व्हॉट्सॲप नंबरवर नक्की पाठवा, म्हणजे त्यावर मी अशी व्हिडिओ बनवेन. चला तर मग वळूया आपल्या आजच्या ह्या भयंकर अनुभवाकडे. नमस्कार. आज मी तुमका मी आणि माझ्या मित्रांनी घेतलेलो एक भयंकर अनुभव सांगणार आसय. तर झाला असा, आम्ही एका गावात राहायचो. त्या गावात एक मोठी नदी होती आणि त्या नदीत खूप मासे होते. गावातली बरीचशी लोकं थंय मासे पकडूक सुद्धा जायची. पण हा, काही ठराविक काळात नदीवर मासे पकडूक शक्यतो कोण जायचं नाही, कारण नदीच्याच काठी आमच्या गावचं स्मशान होतं, ज्यामुळे संध्याकाळच्या वेळेक किंवा रात्रीच्या वेळेक थंय कोण जायचं नाही. अमावस्या असत तर त्या दिवशी कोण मासे पकडायचे नाही, कारण जुनी लोकं म्हणायची की अमावस्येक जर कोण मासे पकडूक गेला तर तो परत मागे येत नाही. खूप लोकांनी असे काहीसे अनुभव त्या स्मशानाकडे घेतलेले होते, ज्यामुळे गावात एक भीती निर्माण झालेली, ज्यामुळे शक्यतो अशा काळात कोण जायचं नाही. तर एक दिवशी झालं असं, मी आणि माझे 4 मित्र मासे पकडूसाठी त्या नदीर जावचो विचार करत होतो. पण रात्रीचं कोण पाठवतला, घरच्यांका जर कळाला तर ते आमका घराभायरच पडाक देवचे नाय, इतकी भीती तेव्हा सगळ्यांका वाटायची. आणि रातचे मासे खूप मोठ्या संख्येन मिळायचे, ज्यामुळे आमका रात्रीचं जाऊन बघूचा होता की मासे किती गावतात. एक दिवशी आम्ही पाचवल्या जणांनी बसान एक प्लॅन केलो. आमका रातचा जावचा होता, पण माशाचं नाव सांगितलं तर कोण पाठवचं नाही, म्हणून आम्ही एका मित्राचो वाढदिवस होतो तर वाढदिवसाक त्याच्या घराकडे जातो असा काहीसं सांगान आम्ही पाचवले जण नदीच्या ठिकाणी जाऊक लागलो. आम्ही लपवून सगळा जाळा बिळा घेतलेला होता. दिवसाचे आम्ही खूपदा त्या नदीर मासे पकडलेले होते, पण रातचो आमचो पहिलोच वेळ होतो.
लहानपणापासून आजी आजोबा आई पप्पा यांच्याकडसून खूप असे नदीवरचे किस्से ऐकलेले होते, ज्यामुळे थोडीफार मनात भीती देखील होती. पण हे जुने गोष्टी काय खरे नसतात, लोक कायम सांगतात असा काहीसा वाटायचा. आणि त्या दिवशी आम्ही तो निर्णय घेतलो आणि ह्यो काय प्रकार खरोखरच भुताटकी असता की नाही ह्या बघूसाठी आम्ही नदीवर गेलो. साधारण रात्रीचे 8:30 वगैरे वाजले असतील. संध्याकाळ होऊन गेली की थंय शक्यतो कोण जायत नाही. आणि आमचं नशीब इतके वाईट होतं की आम्ही ज्या दिवशी थंय मासे पकडूचा ठरवलं त्याच दिवशी नेमकं आमच्या बाजूच्याच गावातलो एक वयस्कर म्हातारो वारलो आणि तेका त्या स्मशानावर नेऊन जाळल्यानी होता. ह्यो आमका प्रकार काय माहिती नाही. 3-4 गावांचा मेळान त्या एका स्मशान नदीच्या किनारी होता. पण आम्ही जेव्हा रात्री गेलो तेव्हा आमच्यासोबत थंय जो काय प्रकार घडलो त्या प्रकारान आम्ही अजूनपर्यंत सावारलो नाही. तर झाला असा, आम्ही 8:30च्या दरम्यान थंय गेलो. सगळा काही एकदम सामसूम. आम्ही स्मशानाच्याच बाजूच्या रस्त्यान नदीच्या खाली उतारलो आणि किनाऱ्याकडे येऊन पोचलो. पण जसे आम्ही वाट काढून आतमध्ये जातो तेवढ्यात आमका थंय काही माणसांची लगबग ऐका केली आणि काही प्रकाश दिसाक लागलो. झाडी असून वाकान जेव्हा आम्ही नदीच्या किनारी बघितलं तर 4 माणसं मस्तपैकी आग वगैरे पेटवून नदीच्या किनारी बसली होती आणि त्या आगीत काहीतरी भाजत होते. त्या सगळा बघून आमका तर धक्कोच बसलो. ह्यो काय प्रकार हा? ही माणसं हत कोण? आमका पहिल्यांदा काय कळालं नाही. आम्ही एकदम गप्पपणे झाडीत लपान त्या माणसांकडे बघूक लागलो. ही माणसं करतात कायत? आम्ही बघितलं तर ती माणसं पाण्यात जायची आणि परत बाहेर यायची आणि आगीच्या भोवती बसान मस्तपैकी गप्पागोष्टी करून आगीत काहीतरी भाजत होती. त्या बघून आमका आपला वाटलं की हे खंयच्या तरी गावातलीच माणसं असत जे रातचे मासे पकडूक येतात. आम्ही तेव्हा खूप ऐकान होतो की रातचे मासे भरपूर गावतात आणि त्या माणसांका बघून आमका असा वाटलं की ह्यांची तर मजाच असा. आम्हीच खुळ्यासारखे रात्रीचे भियान घराकडे बसतो. बघता बघता ती माणसं आपली आगीत काय काय ता भाजूक लागली आणि बाजूक एक पातसुद्धा लावलेली होती. म्हणजे रातचे जाळी वगैरे मारून मोठ्या संख्येन मासे पकडतात ह्या तर आमका लांबसून दिसत होतं. आम्ही जवळजवळ 15-20 मिनटां थंयच लपान होतो. त्यांच्या नजरेस काय आम्ही पडलो नाय. आम्ही फक्त त्यांच्या जावची वाट बघत होतो. आणि तेवढ्यात अचानक सगळीकडे दुर्गंध पसराक लागलो. तो वास एकदम विचित्र होतो. ह्या आधी असो दुर्गंध आम्ही कधीच घेऊक नाय आणि तो त्यांच्याकडसूनच येत होतो. ते असं आगीत काय भाजत होते ता काय समजलं नाय, पण काहीतरी विचित्र नक्की होता.
तेव्हा काय करूचं तर आमका समजलं नाही. आम्ही पाचवले जण शांतपणे ते काय करतात ताच बघत राहिलो. जवळजवळ 1-1.5 तास ते थंयच होते. त्यांनी थंय काय ता भाजून वगैरे खाल्यानी आणि अखेरीस ते थंयसून उठले. बघता बघता त्यांची आग संपूर्ण मालवाक लागली आणि त्यानंतर ते चार जण बाजूक जी पात लावलेली होती, म्हणजे एक छोटीशी होडी, त्या होडयेत बसले आणि थंयसून ते पुढे पुढे जावक निघाले आणि बघता बघता ते किनाऱ्यापासून लांबवर निघान गेले आणि अचानक अंधारात खंय ते नाहीसेच झाले. तो सगळो प्रकार बघून आम्ही आपले एकदम चाटच पडलो. हे कोण होते आणि आता रातचे मासे पकडूक गेले खयत? बरा त्यांच्याकडे उजेडाचं काय साधन नाही, संपूर्ण काळोखातच ते गेले होते आणि ह्यांनी हय भाजून खाल्यानी काय? जसे ते आमकां दिसेनाशे झाले तसे आम्ही आपले झाडीसून बाहेर पडलो आणि त्या नदीच्या किनाऱ्याकडे येऊन पोचलो. माझो एक मित्र म्हणाक लागलो की चला आता ते गेले तसर जाळा मारूया, बघूया तरी मासे गावतात की नाही. जसे आम्ही जाळा मारू काठाकडे जातो तेव्हा आमका थंय नदी किनारी जा काय पडलेला दिसला ता बघून आमच्या तर पायाखालची जमीनच सरकली. थंय लाकडांचे सगळे निखारे तापत होते आणि त्या निखाऱ्यांच्या बाजूक सगळी हाडकां पडली होती. आणि जेव्हा आम्ही ती नीट बघितलं तेव्हा आमका कळालं की ती हाडां एका माणसाची होती. हातापायाची हाडां थंय पडलेली बघून आमची तर चांगली तणतणली. म्हणजे हे चार माणसां माणसाक खायत होते. तेव्हाच आमका कळान चुकला की असा होणं तर शक्यच नाही, ह्यो काहीतरी भुताटकीचो प्रकार हा. तसं आम्ही जा काय मासे पकडूचं सामान आणलं होतं ता सगळा थंयच टाकून जीव घेऊन गावाच्या दिशेन पळाक लागलो. आणि पळता पळता जसे आम्ही किनाऱ्यापासून लांब येतो तसं आमका परत माणसांचो आवाज मागसून येवंक लागलो. मागे जसे आम्ही वळान बघतो तर ते चार जण परत एका होडयेन नदीच्या किनारी इले आणि थंय ते परत आग पेटोवंक लागले. तेंचो काहीतरी तो फेरो होतो, आमकां काय म्हायती नाय, पण आमचं नशीब इतक्या चांगलं की ते येवक आनी आमी थंयसून पळाक. आमी जर थंय तेंकां गावला आसतो तर मात्र आमचा काय खरा नाय होता. इतकी आमची वेळ चांगली होती. आम्ही जसे थंयसून निसाटलो तसे ते चौगवले जावन होडयेसून खाली उतरले. परत तेणी थंय आग पेटवल्यानी आनी ते आग पेटोवन थंय बसले. तो भाग स्मशानाकच लागन जरा खाली होतो आनी सगळो झाडां झुडपांनी व्यापलेलो. एवढ्या रात्री शक्यतो हय कोण फिरकत सुद्दां नसायचो, पण आम्ही मात्र थंय जावन ता सगळा भयंकर दृश्य बघितलं होतं आणि इतके घाबरलो की आम्ही चांगलेच हगरेमुत्रे होऊन घराकडे येऊन पोचलो.
घरच्यांका तर ह्याबद्दल आम्ही काय सांगाक नाय. तेंका आपल्या वाटलं की वाढदिवसाची पार्टी वगैरे करून इली असतील म्हणून कोणी काय जास्त प्रश्न करूक नाय. पण त्याच दिवशी रात्री आमका सगळ्यांका फणफणावन ताप भरलो, कारण सगळे थंय जबरदस्तच घाबरले होते. आणि त्यानंतर मग पुढच्या दिवशी सकाळी चर्चा झाली की हेंका झाला काय, हे सगळे एकदम आजारी कसे पडले. आणि आमका स्वप्नात रात्री तीच माणसं दिसाक लागली. चार माणसं आगीभोवती बसलेली आणि माणसांची हाडा वगैरे खातत, मांस तोडतत, आगीत भाजतत, ह्या सगळा दृश्य दिसाक लागला. एक दिवस निघान गेलो, पुढच्या दिवशी सुद्धा तोच प्रकार. आम्ही मध्येच रात्री कधी उठान ओरडायचो, कारण त्या दृश्य आमका दिसायचं. ह्यो प्रकार सारको घडाक लागल्यामुळे घरच्यांका कळाला की नक्कीच काहीतरी गडबडा, म्हणून त्याने आमका सगळ्यांका विचारल्याने की काय झालं, इतके घाबरलास कशाक तुम्ही. तेव्हा मग शेवटी आम्ही सगळे प्रकार घरच्यांका सांगितलं. जेव्हा या सगळा घरच्यांका कळाला तेव्हा घरचे पूर्णपणे हादरूनच गेले, कारण ह्या काय साधा सुद्धा नाही होता, ह्यो भयंकर प्रकार होतो आणि ही चूक आमका किती मागात पडात हेचो कोणाकच तेव्हा अंदाजो नाही होतो. मग ताबडतोब एका माणसाक सगळ्यांनी गाठल्यानी. तो एक अघोरीच माणूस होतो, गावाच्या एकदम वेशीवर तो रावायचो. त्या माणसाकडे जावची कोणची जास्त हिंमत नाही व्हायची, पण ह्यो प्रकार इतको आमच्यासोबत भयंकर घडाक लागल्यामुळे घरच्यांनी जास्त विचार करूक नाही. ते थंय गेले आणि त्या माणसाच्या कानावर ह्यो सगळो प्रकार त्यांनी घातल्यानी. तो माणूस म्हणालो की त्या पाचवल्या जणांक हय घेऊन येवा. तसं आमका घरचे त्या अघोऱ्याकडे घेऊन गेले. जेव्हा त्यांनी आमका बघितल्यान तेव्हा तो म्हणालो की भियाची काय गरज नाही, पण तुम्ही मरता मरता वाचलास ह्या मात्र नक्की. तुमचं नशीब आणि देव तुमच्या साथीक होतो म्हणून फक्त तुम्ही सुटलास, नाहीतर ते चारवले जण कायमचे घेऊन जाणार होते आणि तुम्ही परत कधी मागे येऊक शकला नसतास. ती भुताटकी होती आणि ते चारवले जण साधेसुधे नाही होते. जेव्हा जेव्हा स्मशानात कोणचं अंत होतं तेव्हा ते माणसाची हाडा माणसाचा मांस खाऊसाठी त्या ठिकाणी येतात आणि त्यांचो तो फेरो असता. त्या फेऱ्याक जर कोण गावला तर ते कधीच तेका सोडत नाही. म्हणून लहानपणापासून लोक सांगत इली होती की रात्रीच्या वेळेत थंय जाऊ नको. त्या मागचा कारण ह्या असा, थंय भुताटकी ह्या मांसाच्या वासाक येता. त्याच दिवशी एका माणसाचो मृत्यू झालो होतो आणि तेकाच नेवसाठी आणि तेकाच खावसाठी ती भुताटकी थंय इली होती आणि नेमके तुम्ही त्याच वेळेक थंय गेलास, पण नशिबान तेंचो लक्ष तुमच्यावर गेलो नाय.
आणि ते ता सगळा खाऊक मग्न होते, म्हणून तुम्ही सुटलास. त्यांच्यापैकी कोणची एकाची नजर जरी तुमच्यावर पडली असती तर मात्र तुमचा काय खरा नाही होता. तुम्ही ह्या सगळ्या सांगाक जिवंत इलाज नसतास असं स्पष्टपणे त्या अघोऱ्यान सांगितल्यान. आणि ता सगळं ऐकान आमच्या सगळ्यांच्या अंगार काटोच उभं रावलो, कारण ह्या इतक्या भयंकर होता ह्याची आमकां अजिबात तेव्हा जाणीव नाही होती. आमकां वाटलं की कोणतरी आसात, पण ती भुताटकी साधी सुधी नाही होती. तेव्हापासून आम्ही चुकान सुद्धा रात्रीचे मासे पकडूक त्या नदीच्या किनारी गेलो नाही, कारण ह्यो सगळो प्रकार इतको भयंकर आणि जीव घेणं होतो की आम्ही त्याचो चांगलो धसको घेतलो. आणि तेव्हापासून गावची लोकांसुद्धा रातची बिची थंय कोण जायत नाही. दारुडे वगैरे रातचे थंय जायचे, पण ह्या सगळं ऐकल्यानंतर ते आता घाबरतात, त्या स्मशानाच्या आजूबाजू कोण फिरकत सुद्धा नाही. असो काहीसो त्यावेळी आम्ही भयंकर अनुभव घेतलो होतो. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असं काहीसं होतं 5 मित्रांनी घेतलेलो त्यांचो एक भयंकर अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर नक्की लाईक करा, लाईक करूक विसरा नको. आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशा गोष्टी ऐकाक आवडतात तेंका या व्हिडिओची लिंक नक्की पाठवा, जेणेकरून ते असे गोष्टी ऐकतील. आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक नसाल तर सगळ्यात आधी ह्या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर अनुभव घेऊन शुक्रवारी ठीक रात्री 10:30 वाजता.